दोन हजार नऊशे अठ्ठावीस लोहा दोन हजार सातशे क्रमवारी लावून घेतलीये नमस्कार आज हदगाव पंचायत समिती सभागृह येथे आरक्षण सोडतचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला सदर आरक्षण सोडत मध्ये माननीय जिल्हाधिकारी सरांनी नियंत्रित अधिकारी म्हणून माननीय उपविभागीय अधिकारी श्री अविनाश कांबळे सर यांची नेमणूक केली होती तसेच प्राधिकृत अधिकारी म्हणून तहसीलदार हिमायतनगर पल्लवी टेमकर मी आज आरक्षण सोडतीसाठी येथे उपस्थित झाले तहसील कार्यालयातील सर्व नायब तहसीलदार उपस्थित सर्व कर्मचारी आणि पत्रकार बांधव त्याचप्रमाणे नागरिकांच्या उपस्थितीत सदर आरक्षण प्रक्रिया जाहीर करण्यात आली ती पुढील प्रमाणे एकूण सदस्य संख्या बारा पैकी स्त्रिया सहा अनुसूचित जाती एकूण तीन पैकी स्त्रिया दोन अनुसूचित जमाती एकूण दोन पैकी स्त्रिया एक नागरिकांचा मागास प्रवर्ग एकूण तीन पैकी स्त्रिया दोन सर्वसाधारण एकूण चार पैकी स्त्रिया एक निर्वाचन गणनी बारा ज्या आरक्षण झालेले आहे सोडत ते खालीलप्रमाणे एकवीस तरणी अनुसूचित जाती बावीस निवघाबा सर्वसाधारण तेवीस रुईधा अनुसूचित जाती महिला चोवीस हरडप नागरिकांचा मागास प्रव प्रवर्ग महिला पंचवीस कोळी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सव्वीस मनाठा अनुसूचित जमाती महिला सत्तावीस पळसा सर्वसाधारण अठ्ठावीस डोंगरगाव सर्वसाधारण एकोणतीस आष्टी अनुसूचित जाती महिला तीस उमरी ज सर्वसाधारण महिला एकतीस तामसा नागरिकांचा मागास प्रवर्ग बत्तीस लोहा अनुसूचित जमाती याप्रमाणे बारा गणासाठीचे आरक्षण सोडत प्रक्रिया आज पंचायत समिती सभागृह तहसील कार्यालय हदगाव या ठिकाणी संपन्न झाली उपस्थितांचे आभार धन्य